खटाव तालुक्यातल्या नेरच्या धरणाबाबत. ऐन दिवाळीच्या सकाळी, नरक चतुर्दशीची सकाळ, ऐन दिवाळीच्या सकाळी मला थेट नेरच्या तलाठ्याचा मला फोन आला आणि सांगितलं की सर, ती नेरच्या धरणाला जी भिंत पडली होती त्यातनं आता पाणी गळू लागलेलं आहे. पाटबंधारे खात्याचा एक अधिकारी येत नाही मीटिंगला, काही कळवत पण नाही की धर्माधिकारी साहेबांनी विचारलंय तुम्ही येताय का तुम्हाला खांद्यावर उचलून घेऊन जायला आम्हाला चौघांना पाठवलंय. आणि मी त्याला निक्षून सांगितलं की हे वाक्य सांगायचंय. आणि मी त्याच्याकडे बोट करून सांगितलं, नाव घेऊन, त्याचं नाव घेऊन सांगितलं की मंत्री महोदयांचे जावई घरी, समजलं ना, इथे महिन्याची जी मीटिंग आहे त्याला वेळच्या वेळी उपस्थित पाहिजे आणि मला यापुढे सांगायची वेळ येता कामा नये. मी चालत चालत धरणाच्या भिंतीवरच आलो, जिथे ती भेग पडली होती तिच्या असा दोन्ही बाजूला पाय ठेवून उभा राहिलो आणि सांगितलं की आता हे दुरुस्त होईपर्यंत मी इथनं हालत नाहीये. प्रशासन हे कोणा एकट्या दुकट्या माणसाची वैयक्तिक हिरोगिरी नाहीये, प्रशासन हे टीमवर्क आहे. माझ्यासहित आमच्या टीमला आनंद होता, गावांची दिवाळी चांगली झाली. आपापल्या पदावर काम करणाऱ्या प्रत्येकच सरकारी अधिकाऱ्याला वेळोवेळी नियमितपणे बैठका घ्यायच्या असतात. प्रशासन हे कोणा एकट्या दुकट्या माणसाची वैयक्तिक हिरोगिरी नाहीये, प्रशासन हे टीमवर्क आहे. आणि त्या त्या पातळीचा सरकारी अधिकारी जर योग्यतेचा असेल तर त्याचं खरं काम, खरी जबाबदारी, खरं आव्हान हे टीमवर्क उत्तम घडवून आणणे. आणि कोण्याही टीमचा जो कॅप्टन असतो त्याला मूळचा इंग्लिशमध्ये फार छान शब्द आहे फर्स्ट अमंग इक्वल्स, की टीमचे सगळे सदस्य समानच असतात, पण तिला एकत्र गुंफून काम करण्यासाठी ठरवावं लागतं की या टीमचा कॅप्टन आहे.
कॅप्टनचं काम आहे, कॅप्टनचं चरित्र, कॅरेक्टर ठरतं की त्यांनी ते डोक्यात जाऊ देता कामा नये. तर जे स्थान आहे फर्स्ट अमंग इक्वल्स, की सगळे समान आहेत, तू त्यातला फक्त पहिला, कारण टीमला कॅप्टन लागतो. मी जे आवर्जून नेहमी सांगतो की केंद्र किंवा राज्य सरकारच्या ज्या सगळ्या सेवा, सर्व्हिसेस आहेत, खरं म्हणजे सगळ्या समान आहेत, त्यात काही उच्च नीचता नाही. जरी IASला मानलं जातं की ही सगळ्यात प्रेस्टिजस, सगळ्यात मोठा अधिकार, सगळ्यात मोठा सन्मान असलेली सर्व सर्व्हिसेस खरे आहेत, समान आहेत. फक्त IASच काहीतरी फक्त वरची आहे हे नाही आहे खरं. तेच राज्याबद्दलही लागू आहे. Deputy collector, DYSP, deputy CEO, BDO, तहसीलदार समान आहेत. माझं तर लाडकं वाक्य आहे, जिस साले में दम है उसको कहीं भी भेजो, अच्छा ही काम करेगा, आणि जिस साले में दम नहीं है उसको भी कहीं भी भेजो, शेणाचा पो बनकेच रहेगा. हे विविध सेवांना लागू आहे आणि त्यातल्या पोस्टिंगना पण लागू आहे. फार प्रशासनामध्ये हाही एक गैरसमज जोपासला जातो की काही विशिष्ट पोस्टिंग म्हणजे विशेष आहेत. अनेक अधिकारी त्या मागे असतात. दरवेळी त्यातली कारणं कामाशी संबंधित असतील असं नाही, दुर्दैवाने काही वेळा तर अनिष्ट असतात कारणं. पण ही मूळची समजूत की अमुक पोस्टिंग म्हणजे काहीतरी विशेष आहे, अगदी चुकीची आहे. जिस साले में दम है उसको कहीं भी भेजो, अच्छा ही काम करेगा, और जिस साले में दम नहीं है उसको भी कहीं भी भेजो, शेणाचा पो बनकेच रहेगा. त्या अधिकाऱ्याचं काम आहे की तो टीमचा एक चांगला कॅप्टन झाला पाहिजे. फर्स्ट अमंग इक्वल्स म्हणजे नॉर्मली आपल्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेता येणं, सहकाऱ्यांना विश्वासात घेणं, घ्यायचे असले पुढे काही निर्णय तर ते आधी सहकाऱ्यांच्या समोर मांडणे, त्यांचा विचार घेणे, हे जनतेला, लोकांना सुद्धा प्रशासकीय कामांमध्ये, निर्णय प्रक्रियेमध्ये, अंमलबजावणीमध्ये सहभागी करून घेणं यांनी प्रशासनाचा प्रभावीपणा वाढेल.
हे मनात असल्यामुळे मला फलटणचा प्रांताधिकारी या नात्याने ज्या वेगवेगळ्या नियमित बैठका घ्याव्या लागायच्या त्या एका योजनाबद्ध पद्धतीने मी घ्यायचो. उदाहरणार्थ, प्रांताधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्याची एक सुसूत्रीकरण समिती असते, कोऑर्डिनेशन कमिटी, की त्या तालुक्यातले सरकारचे सगळे विभाग यांनी महिन्यात एकदा तरी साधारण 2 तासांसाठी टेबलवर बसून तालुक्यात चालू असलेल्या विकास योजना त्या कुठपर्यंत आल्या आहेत, प्रत्येक विकास योजनेसाठी विविध विभागांचं एकमेकाशी सहकार्य सुसूत्रीकरण लागतं तर त्याला गती येते, हे अपेक्षित आहे त्या समितीमध्ये. आणि मग मी जसं माझं कोर्टवर्क तालुक्यांच्या गावी आखून दिलं होतं वार, तसे या समितीच्या बैठकीलाही दिले होते. आणि पहिल्यांदाच्या एक 3-4 सलग महिन्यांमध्ये मला फलटणच्याच सुसूत्रीकरण समितीबाबत दिसून आलं की पाटबंधारे खात्याचा तालुका पातळीचा एक विशिष्ट अधिकारी या बैठकींना असतच नाही. आता मला म्हणायचंय की अंगी बांधलेली शिस्त 11 म्हणजे 10:55 वक्तशीरपणा, तर खरंच या असल्या तर या मीटिंगा मी साधारणपणाने 11ला घ्यायचो. त्यामागचं सुद्धा तुम्ही संकेत म्हणा, तुम्ही वेळेच्या व्यवस्थापनाची शिस्त म्हणा, की 10 म्हणजे 9:55ला मी ऑफिसात पाहिजे. पहिला एक साधारण तास हा पटपट करण्याची पहिली काही कामं, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे फोन कोणाचे आले असले तर त्यातले निरोप निर्गत डिस्पोज ऑफ करण्याची फाईल देण्याच्या सूचना, इन्स्ट्रक्शन स्टाफला, असं सगळं करून 11च्या ठोक्याला ती मीटिंग चालू करता आली पाहिजे. शिवाय खरं म्हणजे सरकारी यंत्रणेमध्ये मूळच्या अधिकाऱ्याची नियत जर साफ असेल तर व्यवस्थेची, सिस्टीमची, वागण्याची पद्धत, तिचं डिझाईन, हिच्यामध्ये एक फार मोठं शहाणपण आहे. आता प्रत्येक काळानुसार आव्हानं बदलतात आणि बदललेला काळ, बदललेली आव्हानं, बदललेली टेक्नॉलॉजी लक्षात घेऊन प्रशासनाने सुद्धा नुसते स्वतःतले बदल नाही तर ते बदलांचं नेतृत्व केलं पाहिजे, ही प्रशासनाची आहे जबाबदारी. पण एका त्या रचना आणि कार्यपद्धतीमध्ये आहे एक दीर्घकाळचं सामूहिक अनुभवातून आलेलं शहाणपण. जसं की कुठलीही मीटिंग अचानक नाही होत आणि काढली जनरल नोटीस पाठवली ना अधिकाऱ्यांना, असं नाही होत. इमर्जन्सी आली तर होतं, पण अन्यथा शासकीय मीटिंगची सुद्धा एक नीट शिस्त आहे की विषय पत्रिका आधी तयार होते, तिची पण एक शिस्त आहे. एजेंडा की या मीटिंग समोर विषय काय, ती संबंधित विभागांना आधी पाठवली जाते. त्या त्या मुद्द्याला धरून त्या त्या विभागाचं जे काम असेल त्याविषयीची नोट, टिप्पणी, मुद्दे, डेटा सगळं काय ते आधी मागवलं जातं. त्यानंतर त्या मीटिंगची सुद्धा संबंधित विषयाची फाईल त्यामुळे आधी तयार होते आणि त्या मीटिंगला ज्यांनी यायचं, सरकारी अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी, तर त्यांना ती आधी पाठवली जाते की आता मीटिंगला येताना ही वाचून आणि तयारी करून या. मीटिंगला येणे म्हणजे नुसतं हात हलवत येणे आणि मी अभ्यासच केला नाही, मी तयारीच केली नाही वगैरे नाही, असं मी सांगतोय. मूळचं डिझाईन आहे. आता दुर्दैव आहे की काही जण काही वेळा ते पाळत नाहीत. डोळ्यासमोर एखाद्या कार्टून सारखं माझ्या मनात येणारं चित्र आहे की काही वेळा काही अधिकारी असोत किंवा लोकप्रतिनिधी असोत, असे ते पुढे त्यांच्या तोऱ्यात असे चाललेले असतात आणि मागे दबून दबून वाकलेला, खांद्यामध्ये झुकलेला, पण त्याच्या काखेमध्ये फाईल असते, असा कोणीतरी त्याचा सचिव असो, त्याचा हाताखालचा अधिकारी असो, तो बिचारा असा नम्रपणे पळत पळत येत असतो. आणि मग मीटिंग चालू झाली की मी ज्याला नाव ठेवलंय कोण आहे रे तिकडे अप्रोच प्रशासनाचा, की कोण आहे रे तिकडे अप्रोच, म्हणजे चर्चेला जर मुद्दा आला तर संबंधित अधिकारी अगर उसमें दम है, if the officer is worth his or her salt, तयारीने आला पाहिजे, त्याची त्या प्रशासन आणि मुद्द्यांवर पकड पाहिजे. दुर्दैवाने काही वेळा तसं न होता मीटिंगमध्ये कुठला मुद्दा आला की तो ज्या अधिकाऱ्याचं काम आहे तो त्याच्या हाताखालच्या अधिकाऱ्याला विचारतो त्या मुद्द्याचं उत्तर, मग त्याच्या हाताखालचा अधिकारी त्याच्या हाताखालच्याला, त्याच्या हाताखालच्याला, त्याच्या हाताला मी नाव दिले कोण आहे रे इकडे, म्हणजे वगनाट्य असतं आपलं, त्याच्यामध्ये काम करणारा जो विनोदी महाराज, त्याला लागते तहान, म्हणून तो महाराज प्रधानजी आमासनी तहान लागली की प्रधानजी कोण हे रे तिकडे, सेनापती महाराजासनी तहान लागली की सेनापती कोण हे रे तिकडे, कारभारी महाराजासनी, करत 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 तो आदेश जातो हवालदार, हवालदार तुरु तुरु पळत जाऊन पाणी का काय तो जे भरेल ते शेवटी तो सर्वोच्च वरिष्ठ महाराज ते समजून पिणार. मी याला नावच दिलंय प्रशासनाचा कोण है रे तिकडे अप्रोच. आणि हसता कामा नाही, इससे काम नाही होगा, यांनी प्रशासन कार्यक्षम होणार नाही. तर माझ्या माझ्या बैठकी फलटण प्रांताधिकारी म्हणून मी घ्यायचो नीट नियमितपणे, आणि ती माझी शिस्त होती की 11 म्हणजे 11च्या ठोक्याला चालू. आणि मी पहिल्यांदा चक्क तासाला मास्तरनी उपस्थिती घ्यावी तसं मी की या बैठकीला अपेक्षित अधिकारी कोण कोण आहेत आणि आलेत का ते सगळे.
हा शब्द पसरतो हळूहळू वेगाने आणि मग अधिकारी सुद्धा असायचे वेळेत उपस्थित. तरी मी फलटणच्या सुसूत्रीकरण समिती, तालुका सुसूत्रीकरण समिती, पहिल्या 3-4 सलग बैठकींना मी दखल घेत गेलो महिन्यामागून महिने, की पाटबंधारे खात्याचा एक अधिकारी येत नाही मीटिंगला, काही कळवत पण नाही, ह्याची मी घेतली होती दखल. शेवटी एक चौथा किंवा पाचवा सलग असा महिना असेल की ज्याला तो नव्हता, म्हणून मी माझा आवाज चढला थोडा बोलताना की हा अमुक अधिकारी येत का नाही प्रत्येक बैठकीला. तर जरा माझा आवाज चढलेला पाहिल्यावर जे माझा अतिशय चतुर, अतिशय हुशार आणि स्वतः कामाला नीट असे जे माझे शिरस्तेदार होते, म्हणजे माझ्या कार्यालयाचे प्रमुख, त्यांनी हळूच कानाशी माझ्या मागे, मी तुम्हाला सांगून झालं की ते वयाने खूप मोठे होते माझ्यापेक्षा, महसूल खातं आणि सरकारी कामकाजातले मुरलेले होते. त्यांनी जेव्हा पाहिलं की हा तरुण आहे अधिकारी, जरा आवाज चढला ह्याचा, की तो एक विशिष्ट अधिकारी काय येत नाहीये मीटिंगला नियमित, हळूच हे शिरस्तेदार माझ्या कानाशी आले, म्हणले साहेब त्याच्यापासून जरा सांभाळून, कानाफुसी म्हणतात. मग मी त्यांच्याकडे वळून जरा सौम्यच आवाजात विचारलं, का हो काय त्याच्यापासून जरा सांभाळून. मला शिरस्तेदारनी सांगितलं की मंत्री महोदयांचे पाहुणे आहेत. आता हा आपला गावाकडला असतो शब्द, पाहुणे म्हणजे जावईच. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या कॅबिनेट दर्जा चे एक मंत्री की ज्यांची महाराष्ट्रातली एकेवेळची प्रतिमा हे राज्याचे पुढचे मुख्यमंत्री असू शकतात असं त्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थान होतं. त्यांचा हा जावई. ऐकलं मी ते, आणि एक महिन्यानंतर होणाऱ्या पुढच्या मीटिंगला एक मनामध्ये काही ठरवून गेलो. 11 वाजता हे गृहस्थ नेहमीप्रमाणे नव्हते. मग मी माझ्या ऑफिसातल्या 4 शिपायांना बोलवलं. त्यांच्यातला एक वरिष्ठ, तो छान हसतमुख असायचा, काम प्रसन्नपणे, एक तरतरीतपणा होता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये. तर मी 4 शिपायांना बोलवलं आणि त्यातला हा जो सरकारी नियमानुसारचा वरिष्ठ, त्याला मी सांगितलं की मी एक वाक्य सांगतोय, असंच्या असं वाक्य त्या अधिकाऱ्याला ऐकवायचं. आता फलटणची सगळी सरकारी कार्यालय एका विशिष्ट परिसरात आहेत आणि छान आहे तो परिसर, छान आहे, त्या वास्तूसुद्धा खूप छान आहे, आणि याचंही ऑफिस त्याच परिसरात, म्हणजे चालायला 3 मिनिटं नाहीत लागणार असं रस्ता, मध्ये छान बाग आहे, क्रॉस करायची की फलटण तहसीलदाराचं ऑफिस. पण हा यायचाच नाही. मी 4 शिपायांना बोलवलं आणि त्यातला जो वरिष्ठ शिपाई होता त्याला सांगितलं मी सांगतोय ते वाक्य जाऊन त्याला सांगायचं. मी सांगितलेलं वाक्य होतं की धर्माधिकारी साहेबांनी विचारलंय तुम्ही येताय का तुम्हाला खांद्यावर उचलून घेऊन जायला आम्हाला चौघांना पाठवलंय.
आणि मी त्याला निक्षून सांगितलं की हे वाक्य सांगायचंय. मध्ये 3-4 मिनिटं गेली असतील, आला तो अधिकारी. एकीकडे आमची मीटिंग चालू झाली होती आणि मला जसं दिसलं की मीटिंग हॉलमध्ये त्या अधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय, त्यांनी प्रवेश केल्याचं मी पाहिलं आणि मी माझं जे मी बोलत होतो ते बोलणं थांबवलं मी आणि मी त्याच्याकडे बोट करून सांगितलं, नाव घेऊन, त्याचं नाव घेऊन सांगितलं की मंत्री महोदयांचे जावई घरी. समजलं ना? इथे महिन्याची जी मीटिंग आहे त्याला वेळच्या वेळी उपस्थित पाहिजे आणि मला यापुढे सांगायची वेळ येता कामा नये. समजलं का? आणि त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा अजिबात काहीही उलटा आवाज न करता एका सरकारी योग्य पद्धतीने हो आणि मी आता येत राहीन असं तो म्हणाला सुद्धा, पुढे येत राहिला सुद्धा. आमची आजपर्यंत एकमेकाशी चांगली ओळख आहे. पुढे एकेवेळी हे अधिकारी बदलून, त्यावेळी तर मी सेवेत पण नव्हतो, राजीनामाही देऊन झाला होता, पण महाराष्ट्रातलं एक उत्तम धरण की जे एक निसर्गरम्य जागा पण आहे, ते त्या जागी नियुक्त झाल्यावर उलट त्यांनी, आणि असं ते वेळोवेळी करायचे, पण त्याही वेळी मला आवर्जून फोन करून की आता माझं नियुक्ती ह्या जागेवर आहे आणि मला आवडेल कधी आलात माझ्याकडे तर म्हणून. म्हणजे मानवी नातं, सुरळीतपणे काम चालू झालं. या सुमाराला सरकारी पद्धतीनुसारच आणि सरकारी शिस्तीनुसार वेळोवेळी एक अहवाल माझ्यापर्यंत सतत येत राहिला. तो होता खटाव तालुक्यातल्या नेरच्या धरणाबाबत. खटाव तालुक्याला पाणीपुरवठा करणारा हा एक मुख्य जलाशय आहे आणि नेर हे गावाचं नाव आहे. इथे मातीचा बंधारा घालूनच एक मोठं धरण होतं आणि धरणाखाली साधारण 24 गावं येतात. धरणाखालीचा अर्थ आहे की सरकारी यंत्रणेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाचा सुद्धा अभ्यास तयार करून कोणत्या आपत्ती उद्भवू शकतात आणि तसं झाल्यास काय पावलं उचलली पाहिजेत याचे प्लॅन्स तयार असतात. त्याला सरकारी भाषेत म्हणतात शेल्फवर. तर नेरचं धरण जर फुटलं तर त्याचा किती गावांना तोटा होऊ शकतो याचा नीट अभ्यास करून ती 24 गावं होती. धरणाचा पाण्याचा तर उपयोग खटाव तालुक्यातल्या खूप गावांना होता, पण जर त्या धरणाला काही झालं, दुर्दैवानी फुटलं धरण, तर खालची 24 गावांना बुडतील. आणि गाव पातळीचा मग तो तलाठी असतो, हे धरण पाटबंधारे खात्याखाली येतं आणि त्यांची देखरेख असते त्यावर.
तर माझ्या म्हणजे महसुली यंत्रणेद्वारा माझ्यापर्यंत एक अहवाल आधी येत राहिला की नेरच्या धरणाच्या भिंतीला तडा गेलाय, मातीचं धरण पण भिंतीला तडा गेलाय. आता हे गाव पातळीचा पोलीस पाटील, पाटबंधारे खात्याचा सुद्धा गाव पातळीचा अधिकारी असतो, आणि तलाठी म्हणजे हा महसूल खात्याचा गाव पातळीचा, आणि त्यांचं गाव पातळीलाही त्यांचं टीमवर्क पाहिजे. आणि यातून एकूण गावावर लक्ष आणि कुठे काही अडचण संकट उद्भवतंय का त्याची पूर्वकल्पना वेळच्या वेळी देता येणे अशी खरं तर मूळची शासकीय व्यवस्था आहे आणि त्यानुसार हे रिपोर्ट येत होते. आता सरकारी पद्धत आहे की एक प्रोटोकॉल, एक सरकारी यंत्रणेची जी रचना आहे, हायरार्की, तर हा गावातला समजा तलाठी तो अहवाल देतो मंडल अधिकाऱ्याला, त्याचा एक वरिष्ठ मंडल अधिकाऱ्याच्या हाताखाली 20-25 गावं असू शकतात. मंडल अधिकारी तहसीलदारला अहवाल देतो आणि वेळ, काळ, विषय सरकारी व्यवस्थेनुसार जे अधिकार वाटून दिलेले असतात त्यानुसार स्वतःच्या अधिकार क्षेत्रातलं असेल तर अपेक्षित आहे तहसीलदारनी त्याचं त्याचं काम केलं पाहिजे, नसेल तर तो संबंधित अहवाल आणखी वरिष्ठ म्हणजे प्रांताधिकारी या नात्याने माझ्याकडे पाठवतो. तर नेरच्या धरणाला तडा गेलाय हे तिकडे आमचा महसूल खात्याचा तलाठी थ्रू प्रॉपर चॅनल सरकारी शिस्तीनुसार कळवत होता आणि ते मंडल अधिकाऱ्याकडून तहसीलदारकडून माझ्याकडे येत होते. मी जे म्हणालो की प्रांताधिकारी हा टीमचा कॅप्टन आहे, फर्स्ट अमंग इक्वल्स, पण ते ते खातं आहे ना, त्या खात्याने आपापलं काम करायचं आहे ना, ते करवून आणणं ही जबाबदारी त्या कॅप्टनची राहील. म्हणून मी अशी आलेली पत्र किंवा अहवाल मार्क करणे म्हणतात सरकारी भाषेत, ते त्या पाटबंधारे खात्याला कळवायचं की याच्यावर पावलं उचला आणि आपापली कामं चालू राहतात. पण मध्ये असे काही महिने गेले आणि ऐन दिवाळीच्या सकाळी, नरक चतुर्दशीची सकाळ, ऐन दिवाळीच्या सकाळी मला थेट नेरच्या तलाठ्याचा मला फोन आला. खरं म्हणजे एक प्रकारे याच्यात सरकारी शिस्त बायपास करणे म्हणजे बेशिस्तच, की तलाठी अशा प्रकारे थेट प्रांताधिकारी आणि तोही तोरा काय त्या प्रांताधिकाऱ्याचा की म्हणे हा IAS आहे, तर प्रशासकीय संकेत आहे, कार्यपद्धती की तो असा थेट प्रांताधिकाऱ्याला नाही करत, त्यांनी तर मंडल अधिकाऱ्याला सांगायचं, मंडल अधिकाऱ्यांनी तहसीलदारला, तहसीलदारनी प्रांताधिकाऱ्याला. पण हे म्हणजे कोण आहे रे तिकडेचं रिव्हर्स. पण त्या दिवाळीच्या सकाळी त्या तलाठ्यानी थेट मला फोन केला आणि सांगितलं की सर, ती नेरच्या धरणाला जी भिंत पडली होती त्यातनं आता पाणी गळू लागलेलं आहे, पाणी झिरपू लागलेलं आहे. आता याचं गांभीर्य कळायला काय तुम्ही फार इंजिनिअरिंग, त्यातलं सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यातलं सुद्धा धरणं बांधण्याचं शास्त्र आणि ते टिकवण्याचं, याची एवढी आवश्यकता नाहीये. भेगेतून आता पाणी गळतं आहे म्हणजे शेवटाची सुरुवात झाली, बिगिनिंग ऑफ the end, की आता जर वेळेत पावलं आता शेवट चालं की नाहीतर ते फुटणार धरण आणि मग खाली महाप्रचंड संकट येणार. तेव्हा मी त्या तलाठ्याला उलट शाबासकी दिली. मला द्यायच्या त्या प्रशासकीय सूचना आधी त्यालाच दिल्या त्याच फोनवर, पण मी पुढच्या 5 मिनिटात सरकारने दिलेली गाडी घेऊन गाडीत बसून निघालो सुद्धा. आणि ती त्यावेळी आता मोबाईल वगैरे टेक्नॉलॉजी नव्हती, पण सरकारी अधिकाऱ्यांकडे गरजेनुसार पण वॉकी टॉकी असायचे. ते मी निघालो 5 मिनिटात नेरच्या दिशेने आणि वॉकी टॉकीवर मधल्या संबंधित सूचना पोलीस खातं, महसूल खातं, पाटबंधारे खातं यांना दिल्या आणि गाडी घेऊन थेट खटाव तालुक्यातल्या नेर धरणावरच पोचलो. माझी गाडी त्या धरणाच्या भिंतीच्या बाजूला लावली आणि मी चालत चालत धरणाच्या भिंतीवरच आलो. जिथे ती भेग पडली होती तिच्या असा दोन्ही बाजूला पाय ठेवून उभा राहिलो आणि सांगितलं की आता हे दुरुस्त होईपर्यंत मी इथनं हालत नाहीये. सरकारी यंत्रणेचे चक्र हल्ली भरभर. पाटबंधारे खात्याचे धरणातलं कळणारे जे इंजिनियर्स आणि तज्ज्ञ असतील तेही थोडा मध्ये वेळ गेला, आले ते मदतीला. पोलीस खातं सुद्धा, महसूल खातं म्हणजे जे माझ्या हाताखालचे हेही सगळे मधल्या वेळात ते येईपर्यंत थोडा आम्ही हा जो आपत्ती व्यवस्थापन आणि ते शेल्फवर असतं ते मी घेऊन निघालो होतो बरोबर. आणि ती कागदं पाहत आता काय पावलं उचलली पाहिजेत, त्यामध्ये मला लक्षात आलं होतं की मातीच्या धरणाच्या भिंतीला जर आता भेग पडली आणि त्यातनं पाणी गळू लागलंय तर याचा अर्थ ते धरण फुटणार. तर संकट टाळायला करण्याचं पहिलं पाऊल म्हणजे त्या धरणाच्या भिंतीवर जे पाण्याचं ओझं आहे त्या ओझ्यामुळे ती भिंत फुटण्याची प्रक्रिया वाढत जाते, भिंत फुटण्याच्या प्रक्रियेचा वेग पण वाढत जातो. तर ते पाण्याचा दबाव, पाण्याचं ओझं जरा कमी करा. कसं करा? तसं प्रत्येक धरणाला कुठल्या तरी एका टोकाला पाणी काढायला वाट करून दिलेली असते आणि तिथे अशा फळ्या लावून ते धरणाची भिंत बंद केलेली असते. इंग्लिश शब्द आहे वेस्टवेअर. तर जर त्या फळ्या काढल्या सगळ्या आणि तिकडून पाण्याला वाट करून दिली तर धरणाखाली जो पाणी वाहून जायला प्रवाह आहे त्यातनं ते जाईल, म्हणजे लोक, जीवित, वित्त कशाची हानी होणार नाही आणि धरणाच्या भिंतीवरचं प्रेशर कमी होऊन भिंत फुटण्याच्या गतीला नियंत्रणात आणता येईल. तर आम्ही ते करून घेतलं. मी सुद्धा अर्धी चड्डी घालून उतरलो पाण्यात आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबरीने ते आता ते लाकडी फळ्या तिकडं माती साठूनही त्या भक्कम झालेल्या असतात. त्यामुळे आधी ती कुदळ फावड्याने आधी ती माती पण काढणे, मग त्या फळ्या काढणे. पण आम्ही ते केलं. तोवर पाटबंधारे खात्याचे आवश्यक ते तज्ज्ञ, आवश्यक ती मशिनरी आली आणि आम्ही ते संकट टाळण्यात यशस्वी झालो. आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट. अनेकदा होतं काय, जेव्हा डिझास्टर घडतं आणि त्याचा माणसाला, गावांना, प्राण्यांना त्रास होतो, त्याच्या होतात मोठमोठाल्या बातम्या. पण प्रशासनाने वेळच्या वेळी पावलं उचलून अशा प्रकारचं जर संकट टळलं तर जणू वृत्तपत्रांमध्ये दरवेळी त्याची हेडलाईन होते असं नाही. पण अर्थातच माझ्यासहित आमच्या टीमला आनंद होता, गावांची दिवाळी चांगली झाली. आणि एकीकडे हे काम करण्याच्या वेळात आम्ही महसूल खात्याद्वारा आधी त्या धरणाखालच्या 24 गावांना इशारा सुद्धा देऊन ठेवला की जरा थोडी तयारीत राहा, तशीच गरज पडली तर एक व्यवस्था असते की जर धरण फुटलं तर पाणी तरी कसं वाहील, आणि मग त्या पाण्याच्या रेषेच्या, पूर रेषेच्या वर पहिल्यांदा मनुष्य आणि प्राण्यांना सुरक्षित स्थळी हलवा, याही व्यवस्था आपत्ती व्यवस्थापन करताना कराव्या लागतात. आम्ही त्याची पण तयारी ठेवली होती, पण सुदैवाने तशी आवश्यकता पडली नाही. त्याच्या थोडे दिवस नंतर या संकटाचं आणि परिस्थितीचं गांभीर्य आणि आनंद आहे की ते संकट आलं नाही, पण ते लक्षात घेऊन राज्याचे पाटबंधारे खात्याचे मंत्री महोदय स्वतः योजना करून त्या जागेला भेट द्यायला आले. हाही लोकशाहीतला एक संकेत की लोकांना एक दिलासा देणे. ते मंत्री महोदय स्वतः असल्यामुळे आमचे कलेक्टर साहेब पण त्यांच्या बरोबर होते, पाटबंधारे खात्याचे काही बाकीचे वरिष्ठ अधिकारी होते, आणि त्यामुळे त्या धरणावर उभं राहून काही बोलणं चर्चा चालू होते. आणि त्यावेळी मात्र हे पाटबंधारे खात्याचे हे काही अधिकारी प्रचंड उत्साहामध्ये मंत्री महोदयांशी बोलत होते. आधीचे महिनोन महिने वेळच्या वेळी अहवाल आलेले असून काही पाऊल उचललं मात्र नव्हतं. या संदर्भाचा लवलेश कुठे त्यांच्या बोलण्यात नव्हता. मी पहिला बराच वेळ ऐकत होतो, कारण प्रशासनातला म्हणून कामाचा एक दुसराही एक संकेत आहे की तिथे जर तुमचे वरिष्ठ उपस्थित असले तर सारखं मध्ये तोंड घालू नका. माझे वरिष्ठ होते तिथे उपस्थित, पण हा सगळा सूर जेव्हा ऐकला मी, तेव्हा मी माझ्या कलेक्टर साहेबांना विचारलं की सर, आपली परवानगी असेल तर बोलू का? ते म्हणाले आनंदाने बोल. मग मी मंत्री महोदयांना सांगितलं की हे अधिकारी आत्ता खूप बोलतायत, ठीक आहे, पण आधीचे 5-6 महिने यांनी वेळच्या वेळी मी सुद्धा यांना सावधगिरीचे इशारे दिलेले असून काही केलं नव्हतं. आता हे संकट टळले, पण मी आपल्या हे लक्षात आणून देतो. आपत्ती व्यवस्थापनाचा एक धडा आणि तो करतानाचाही अर्थात आनंद की आपण उचलू शकलो वेळच्या वेळी पावलं, त्यांनी लोकांची दिवाळी आनंदाची व्हायला सुरुवात झाली. आपत्ती व्यवस्थापन, नेरचं धरण.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.